मी निकिता भावटे, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Jamner तालुक्यातील नेरी दिगर येथे टन काटा व्यावसायिकाने महामार्गावर केले अनाधिकृत रस्त्याचे निर्माण. व्यावसायिकाची मनमानी व संबंधित अधिकाऱ्यांच्या दुर्लक्ष केल्यामुळे भीषण अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता, बहुजन क्रांती सेनेचा आरोप. जळगाव संभाजीनगर महामार्गालगत जामनेर तालुक्यातील नेरी दिगर येथे महामार्गावर अनेक अपघात झाले. अवजड वाहनांच्या धडकेत अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. नेरी दिगर येथे महामार्गाला लागूनच श्री साई टनकाटा आहे. या टन काटा व्यावसायिकाने जास्तीचा पैसा कमवण्याच्या लालसेने अनाधिकृत रस्ता तयार करून महामार्गाला जोडला असल्याने अनेक अवजड वाहने विरुद्ध दिशेने वाटचाल करून महामार्गावरील वाहतुकीला अडथळा निर्माण करीत आहे. टनकाटा व्यावसायिकाचा मनमानी कारभार व सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे महामार्गावर भीषण अपघात होऊन मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाल्याने स्थानिक महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठांनी भविष्यात होणारी जीवितहानी टाळावी त्याकरिता उपाययोजना करून टनकाटा व्यावसायिकाविरुद्ध कठोर कारवाई करावी, असे निवेदन बहुजन क्रांती सेनेच्या वतीने जामनेर पोलिसांना देण्यात आले. टनकाटा व्यावसायिकाविरुद्ध तात्काळ कारवाई न झाल्यास नाशिक येथे आयुक्त कार्यालयासमोर बहुजन क्रांती सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अनिल बाविस्कर यांच्या प्रमुख उपस्थितीत तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा बहुजन क्रांती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सूर्यकांत भालेराव तसेच उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब खंडाळे यांनी दिला आहे. प्रतिनिधी बाळू वाघ, जामनेर.
जर गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही महसूल आयुक्त नाशिक या ठिकाणी उपोषणाच्या मार्गाने, सनदशीर मार्गाने न्याय मागणार आहोत.